खेळामध्ये मिड विकेट लॉंग ऑन मध्ये दोन क्षेत्ररक्षक जे सध्या सर्कलच्या बाहेर क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतात. निखिल आणि सूरज ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. दरम्यान अक्रॉस the bat फटका खेळलाय. डीप स्क्वेअर लेग मध्ये चेंडू पोहोचेल सीमारेषेच्या पलीकडे. षटकार, 6 धावा.
बघून काळीच फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम.
Thank you. षटकार मैदानाच्या आतमध्ये स्कोर कार्ड वाढेल. धावफलकावरती 14 धावा स्कोर कार्ड वरती आहेत. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये निलेश अण्णा पुन्हा तयार. या दरम्यान पुन्हा across the bat, deep mid wicket, boundary line पलीकडे सनसनीत प्रहार, चौकार.
काळीच फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
षटकारा पाठोपाठ चौकार देखील आलाय आणि या चौकाराने संघाचं वाढतं धावफलक स्कोरकार्ड वरती 18 धावा स्कोरकार्ड वरती आहेत. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये निलेश अण्णावरती आक्रमणाचा प्रयत्न, पॉवर प्लेचा फायदा घेण्याचा प्रयत्न निखिल येलवंडेचा पाहायला मिळेल. यावेळी पुन्हा एकदा विकेट करायचा होता. यावेळी पुन्हा चुकी झाली तिथे आहे, परंतु बॅकअपला क्षेत्ररक्षक आपण पाहतोय जय चेंडूवरती येईल आणि तो परत मैदानाच्या आतमध्ये 2 धावा मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण होतात. गोलंदाज कमबॅक करण्याच्या प्रयत्नामध्ये गोलंदाज कमबॅक शोधतोय, परंतु त्या प्रयत्नाला क्षेत्ररक्षक साथ मिळणं देखील गरजेचं आहे. दरम्यान चुकी झाली तिथे 2 धावा मिळाल्या. 20 धावा जे स्कोरकार्ड वरती एकूण आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये नोंदवल्या गेल्यात. अक्षय भाऊ, दरम्यानचा चेंडू सोडून दिलाय. उजव्या यष्टीच्या बराचसा बाहेर असणारा चेंडू व्हाईट बॉल मैदानाच्या आतमध्ये, अवांतर धाव खर्च करणारा चेंडू मैदानाच्या आतमध्ये जो आलाय आणि स्कोरकार्ड एका धावेने वाढेल. धावफलकावरती 21 धावा स्कोरकार्ड वरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. चालू सामना आपण पाहतो एका बाजूने मानदेवी क्रिकेट क्लब मान, तर त्यांच्या विरोधामध्ये गुरुदत्त क्रिकेट क्लब नेरे या दोन संघांमध्ये हा सामना सुरू आहे. म्हणजे चेंडू खोलवर टप्प्याचा होता, यष्टीरक्षक बीट झाला. नंतर दोन क्षेत्ररक्षक देखील बीट होईल आणि चेंडू जाईल सीमारेषेच्या पलीकडे. चौकार, 4 धावा.
लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
Thank you. हा चेंडू हलक्या हाताने खेळलाय. शुभम चेंडूवरती वेगाने डायरेक्ट हिटचा प्रयत्न तिथे मैदानाच्या आतमध्ये. एक सिंगल त्या ठिकाणी येणार आहे. 18 धावा या षटकामध्ये खर्च झाल्यात आणि 2 षटकांचा खेळ संपल्यानंतर स्कोर कार्ड वरती एकूण नोंदवल्या गेल्या त्या 26 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये.
क्यों तोड़ी है ये माला, तुझे ऐ लंकापति बतलाऊं। मुझ में भी है, तुझ में भी है, सब में है समझा। मुझ में भी है, तुझ में भी है, सब में है समझा।
गोलंदाज तयार. हा चेंडू पुढे सरसावा, dancing down the wicket, big hit, चेहरा षटकार.
मला काय परवा कशाची भीती, मी दिलदार माझे तुम्ही सोबती.
पहिल्या चेंडूवरती जबरदस्त आक्रमण पाहायला मिळालंय, परंतु हा चेंडू भन्नाट वेगाचा, बरेचसे प्रश्न उभे करणारा हा चेंडू निखिल साठी होता. निखिलला चेंडू पडल्यानंतर समजला नाही, झटपट वाऱ्याच्या वेगाने गेला प्रसन्नाच्या हातामध्ये आणि हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आला डॉट. पहिल्या षटकामध्ये चांगली कामगिरी मैदानाच्या आतमध्ये नक्कीच रवी भाऊंच्या माध्यमातून पाहायला मिळाली. पुढचा चेंडू पुन्हा वृद्ध चेंडूचा इशारा मैदानाच्या आतमध्ये. धावफलकावरती 32 धावा ज्या स्कोरकार्डवरती धावफलकावरती नोंदवल्या गेलेल्या आहेत. निखिल आणि सूरज ही जोडी आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये.
हा चेंडू शरीरासोबत घेईल. पाणी मैदानाच्या आतमध्ये घेऊन जा, जर कोणाकडे पाणी असेल तर त्वरित घेऊन जायचंय.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
देवाला माझ्या शंकराला माझ्या देवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या देवाला माझ्या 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 आवडते बेलाचे पान पान.
पुढचा चेंडू पुढे सरसावट. मध्ये चेंडू खेळला, दोन क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतील. पहिल्या प्रयत्नामध्ये वेग कमी, तदनंतर नक्कीच सावरलं स्वतःला, चेंडूला आतमध्ये ढकललं गेलं. तोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये दोन धावा मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण होणार आहे. चांगलं क्षेत्ररक्षण निलेश अण्णांचं त्या ठिकाणी आणि या दोन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड वाढेल धावफलकावरती. 34 धावा स्कोर कार्ड वरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. अजूनही या षटकातील दोन चेंडू फेकणं जे मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. वृत्त चेंडूचा इशारा पुन्हा त्या मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय.
गोलंदाज पुन्हा तयार. रिव्हर्स स्विच हिट आणि चेंडू पोहोचेल सीमारेषेच्या पलीकडे. षटकार.
Experience the sound check with three frequencies. Pick frequencies.
मरणाचा काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो.
High frequencies.
तलवारीची नाद हे.
40 धावा धावफलकावरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. या षटकातील आता अखेरचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये असणार आहे. गोलंदाज तयार. पुन्हा एकदा वृद्ध चेंडू त्या ठिकाणी इशारा येईल. रनअप मध्ये थोडासा अडथळा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. 40 धावा धावफलकावरती या षटकामध्ये 2 षटकार आले, 2 धावा. त्याच्या आतापर्यंत पाहिलं तर 14 धावा ज्या 5 चेंडूमध्ये खर्च झाल्या. आता अखेरचा चेंडू असणार आहे षटक क्रमांक 3चा. आखूड टप्प्याचा चेंडू डीप स्क्वेअर लेग मध्ये चेंडू पोहोचेल सीमारेषेच्या पलीकडे. षटकार, 6 धावा.
शिवरायांच्या नावावर शंभू शंकरा.
षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये संपले. 18 चेंडूंचा खेळ आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आलाय आणि 18 चेंडूंच्या खेळामध्ये आतापर्यंत एकूण नोंदवल्या गेल्या त्या 46 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. तब्बल 20 धावा ज्या षटक क्रमांक 3 मध्ये मैदानाच्या आतमध्ये खर्च झाल्यात. षटक क्रमांक 2 मध्ये 18 धावा खर्च झाल्या, परंतु षटक क्रमांक 1 मध्ये केवळ 8 धावा खर्च झाल्या होत्या. अजूनही मैदानाच्या आतमध्ये 12 चेंडू बाकी असताना षटक क्रमांक 4 ची जबाबदारी दिली गेली आहे ती प्रतीक बाबळे या गोलंदाजाच्या खांद्यावरती. उभरता खेळाडू जो आपण पाहतो गोलंदाजीच्या मार्कवरती पाहायला मिळेल. 23 वयोगटातील असणारा खेळाडू आता खुल्या गटातील स्पर्धेमध्ये कशा प्रकारे गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करेल. कित्येक वेळा प्रतीकला आपण पॉवर प्लेचं षटक टाकताना देखील पाहिलंय, परंतु आज काहीशा युक्त्या नक्कीच मांडल्या गेल्यात आणि त्यानंतर चौथ्या षटकामध्ये प्रतीक बाबळे या गोलंदाजाचा वापर केला जातोय.
पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा पहिला चेंडू यॉर्कर, सिंगल धावेचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये आणि एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये जी आता येताना पाहायला मिळेल. आणि आलेल्या एका सिंगलने संघाचा धावफलक वाढेल, स्कोर कार्ड पुढे जाऊन पोहोचेल. धावफलकावरती 47 धावा स्कोर कार्ड वरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. गोलंदाज पुन्हा तयार. त्यावेळी पुन्हा बिगिट करायचा होता. मिस टाइम स्ट्रोक, पुरेपूर बॅटवरती चेंडू आला नाही, बॅटची कडा घेतली आणि गोलंदाजच्या हातामध्ये चेंडू जाईल आणि हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आला डॉट. हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये निर्धाव येईल. धावा रोखणं हे मानदेवी क्रिकेट क्लब 5 संघासाठी फार महत्वाचं आहे. त्यासाठी मात्र प्रतीक बाबळ्या गोलंदाचा वापर केला गेला. पहिले दोन चेंडू चांगल्या पद्धतीने केवळ एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये पहिल्या दोन चेंडूवरती खर्च केले आणि एकूण 47 धावा जे आपण पाहतो आतापर्यंत गुरुदत्त क्रिकेट क्लब नेरे या संघाच्या धावफलकावरती नोंदवल्या गेलेल्या आहे. यावेळी पुन्हा एकदा चांगला चेंडू, पुन्हा एकदा सुरेख चेंडू मैदानाच्या आतमध्ये बॅटवरती आला नाही. चेंडू जाऊन पोहोचला प्रसन्न उजरकडच्या हातामध्ये, यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. पुन्हा एकदा डॉट बॉल जो निखिलसाठी मैदानाच्या आतमध्ये. जोपर्यंत निखिल मैदानाच्या आतमध्ये उभा आहे तोपर्यंत मात्र तो गोलंदाजा शांत बसून देणार नाही. परंतु निखिल समोर दोन चेंडू मैदानाच्या आतमध्ये डॉट टाकले गेलेत प्रतीक बाबळेच्या माध्यमातून. अजूनही 3 चेंडू बाकी आहेत. आतापर्यंत केवळ एक सिंगल जी या षटकामध्ये मैदानाच्या आतमध्ये खर्च झालेली. चालू सामन्यामध्ये आपण पाहतो एका बाजूने मानदेवी क्रिकेट क्लब मान तर त्यांच्या विरोधामध्ये गुरुदत्त क्रिकेट क्लब नेरे. या दोन संघांमध्ये हा सामना सुरू. दरम्यान अकूट टप्प्याचा पार, परंतु त्याच्यावरती निखिल एळवंडेचा वार. चेंडू सीमारेषेच्या पार, धावा मिळतील 6 षटकार.
Days, days.
उचले माझी बांगडी बांगडी, माझी बांगडी बांगडी.
षटकार मैदानाच्या आतमध्ये आलाय आणि या षटकाराने सांघिक अर्धशतक पूर्ण झालंय. 50 धावा संघाच्या पूर्ण स्कोर कार्ड वरती, एकूण 53 धावा स्कोर कार्ड वरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. यावेळी पुन्हा एकदा फिर से एक बार निखिल येळवंडेचा वार, चेंडू सीमारेषेच्या पार, षटकार.
SR.
Thank you. निखिलची बॅटिंग आवडले मित्रांनो, टाळ्या व्हायला काही हरकत नाहीये. या स्पर्धेतील तिसरा अर्धशतक ठोकला Nikhil Yelwande. 17 चेंडू आणि 50 धावांची विक्रमी खेळी या महत्वाच्या सामन्यामध्ये निखिलने केली आहे. संघाचा लीडर यावेळी खडे खडे फटका खेळला आणि चेंडू पोहोचलाय आउट ऑफ the park. षटकार.
Days, days.
Thank you. षटक मैदानाच्या आतमध्ये संपलाय. चौथ्या क्रमांकाचा 24 चेंडूंचा खेळ झालाय आणि संघाच्या धावफलकावरती नोंदवल्या गेल्या त्या 65 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. आता अंतिम षटक मैदानाच्या आतमध्ये असणार आहे आणि अंतिम षटकामध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती प्रसन्न ओझरकर हा गोलंदाज गोलंदाजीच्या मार्कवरती दाखल झालाय. 65 धावा ज्या आतापर्यंत संघाच्या धावफलकावरती नोंदवल्या गेलेल्या आहेत. गोलंदाज तयार. पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा, कव्हरमध्ये फटका खेळला, क्षेत्ररक्षक दूर राहिला आणि चेंडू गेलाय सीमारेषेच्या पलीकडे. चौकार, 4 धावा. सन्माननीय देवीदास भाऊ मेमान यांच्याकडून दोन्ही फलंदाजांसाठी 500-500 रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी जमा होत आहे. स्कोरकार्डवरती 69 धावा धावफलकावरती नोंदवल्या गेलेल्या आहेत. अंतिम षटक जे आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये सुरू झालं आणि पहिल्या चेंडूवरती चौकार आलाय. प्रसन्न पुन्हा तयार. या दरम्यान यो मैस I definitely तू शेर है तो मैं भी सवा शेरू. विकेट, फलंदाज बाद.
इष्ट्या उद्ध्वस्त केल्या गेल्या चौकारानंतर आणि त्यानंतर तर नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये तेजस जाधव, नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. स्कोरकार्डवरती 69 धावा नोंदवल्या गेलेल्या आहेत. चला नवीन फलंदाज कृपया घाई करायची, वेळ आपल्याकडे कमी, अजूनही यानंतर 2 सामने खेळवायचे, त्यामुळे विनंती असणारे वेळ वाचवा. नवीन फलंदाज तेजस मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. प्रसन्ना पुन्हा त्या गोलंदाजीच्या मार्कवरती पुढचा चेंडू घेऊन तयार. फुलबॉल टप्प्याचा बॉल आणि पुन्हा एकदा दांडी गोल. फलंदाज ज्या पावली दाखल झाला त्याच पावली माघारी पाठवलंय. विकेट क्रमांक 3. Thank you. 5 चेंडू मध्ये 5 विकेट घेणारा, 6व्या चेंडूवरती स्वतःच्या फलोत्रू मध्ये फलंदाजा धावबाद करणारा गोलंदाज जो आपण पाहतोय प्रसन्न ओझरकर, तो विक्रम त्याच्या नावावरती आहे. पहिल्या चेंडूवरती जरूर आक्रमण झालं, परंतु त्यानंतर त्याने आपले ब्रह्मास्त्र बाहेर काढलेत आणि 2 फलंदाजाला लागोपाठच्या 2 चेंडूवरती माघारी पाठवले. विकेट हॅट्रिकच्या मलट्यावरती गोलंदाज. नवीन बॅटर तर मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल राजू. तर नवीन बॅटर आता मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. क्षेत्ररक्षणामध्ये हालचाल पाहायला मिळेल, बदल नक्कीच जो पाहायला मिळेल. घातक क्षेत्ररक्षण जे मैदानाच्या आतमध्ये सजवलं गेलंय. गोलंदाज पुन्हा आता तयार.
हा चेंडू शरीर मारा करण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक चेंडू खाली जरूर आला होता. विकेट हॅट्रिकची संधी होती, परंतु अवघड झेल सोपा करण्याचा प्रयत्न आणि त्या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये गडबड गोंधळ झाली, चेंडू हातामध्ये आला नाही आणि तोपर्यंतच्या कालावधीमध्ये 3 धावा मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण झाल्यात. चांगला प्रयत्न त्या ठिकाणी किरण भाऊचा पाहायला मिळेल, परंतु चेंडू हातामध्ये आला नाही, झेल सुटला तिथे आणि त्यानंतर मात्र 3 धावा मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण झालेल्या आहेत. आणि या 3 धावांच्या मदतीने स्कोर कार्ड वाढेल. धावफलकावरती 72 धावा स्कोर कार्ड वरती आहेत 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. गोलंदाज पुन्हा तयार. फुलबल टप्प्याचा बॉल स्वतःच्या फॉलोमध्ये, चांगलं क्षेत्ररक्षण, पुन्हा त्या यॉर्करचा वापर, ब्रह्मास्त्राचा वापर केला. निखिल देखील या चेंडूला जास्त काही प्रत्युत्तर देऊ शकला नाही आणि हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आला डॉट. आता पहिल्या डावातील पहिल्या इनिंगचा अखेरचा शेवटचा चेंडू प्रसन्न ओझरकर गोलंदाजीच्या मार्कवरती आपण पाहतोय. तर समोर स्ट्राईक ऑन 19 चेंडू मध्ये 56 धावांची खेळी करणारा Nikhil Yelwande. पुढे सरसावा, dancing down the wicket, deep mid wicket मध्ये एक टप्पा काय चेंडू सीमारेषेच्या पलीकडे, 4 रन चौकार.
सुंदरी ग बाय बाय स्वर्गाची सुंदरी.